हाय मित्रांनो, जय जवान. मी एक शेतकरी NAGESH GANGAWANE आणि NAGESH GANGAWANE यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही NAGESH GANGAWANE YouTube channel subscribe नसेल करेल, एकदा करून घ्या. आणि विशेष म्हणजे आज आपल्या हॉटेलला भेट द्यायसाठी म्हणजे जे आपलं चिऊ नास्ता सेंटर आहे, चिऊ नास्ता सेंटर बसस्टँडच्या बाजूलाच तहसील रोडवर वाशिम, तिथं भेट द्यायसाठी स्पेशल विशेष अतिथी म्हणजे पूर्ण कोणत्या शाळेत सध्या नागपूरचे. मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या हॉटेलवर आतापर्यंत भेट द्यायसाठी सगळे येऊन गेले, सगळे आले बरं. म्हणजे ज्यांना ऐकू येत नाही ते पण आले, ज्यांना नीट चालता येत नाही ते पण आले, ज्याले बोलता येत नाही ते पण आले, ज्याले हात नाही समजा ते पण आले. पण आज असे मुलं आले आपल्या हॉटेलवर की भाई माझ्या आता अंगाला समजा काटा झाला. विशेष म्हणजे विशेष म्हणजे मित्रांनो, हे आले नागपूरहून आणि चौखडचे समजा आजूबाजूचे गावचे. आपण प्रत्येकाचा परिचय मी तुम्हाला देणार आहो. आणि यायला विशेष म्हणजे मित्रांनो, अजिबात काहीच दिसत नाही, शंभर टक्के अजिबात काहीच दिसत नाही. पण याच्या संग असा एक प्रसंग घडला, नागपूरहून येताना गाडी कुठे झाली का का पंक्चर? गाडी कुठे झाली पंक्चर? मंगरुळपीरवर याची गाडी पंक्चर झाली. तर तीन विद्यार्थी आले आणि दोन म्हणजे गाडीत राहिले नाही का, ते पुन्हा दुसऱ्या गाडीनं आले. म्हणजे विचार करा, आपल्याला दिसते तरी पण काही काही लोक नाराजी ठेवतात. या बिचाऱ्याले अजून एक दुनिया पण दिसत नाही तरी पण किती खुश राहतं आणि सगळं नॉलेज इतकं आहे का नाही. मी यायला आता म्हणलं मो मला फोन करा म्हणलं, लगेच मोबाईल, प्रत्येक मोबाईल चालवणार, सगळ्या गोष्टी करतात, फक्त बिचाऱ्याला दिसत नाही. तर यायचा नाश्ता पाणी आपल्या चिऊ नाश्ता सेंटरनं एकदम जबरदस्त केला, विशेष म्हणजे मोफत केला, एक रुपया बी चार्ज लागणार नाही. आणि आयुष्यात कधी बी आले तुम्ही तर आपल्या चिऊ नाश्ता सेंटरवर तुम्हाला कधी रुपयाही लागणार नाही. कवा बी यायचं, पोटभर नाश्ता करायचा. तुमचं नाव काय?
माझं नाव शुभम जायभाय.
आ शुभम जाय बाहेर, तू तर सोर आहेस मा.
शुभम जायभाय.
मी गंगावणे हो.
गंगावणे कुठले?
हो, वंजारी देपूळ.
हो का?
हो, घरी गेला तर बाबाला म्हणा नागेश भाऊच्या ना याच्यावर नाश्ता केला म्हणा.
बरं बरं, ओळखतात का ते तुम्हाला?
शंभर टक्के अख्खा महाराष्ट्र ओळखतो आपल्याला.
हो का?
इंस्टाग्रामवर मग जवळपास एक लाख त्रेपन्न हजार फॉलोअर्स येतं, यूट्यूबवर येतं ऐंशी हजार आणि फेसबुकवर येतं नव्वद हजार.
हो का?
सगळा महाराष्ट्र ओळखते. दोन फिल्म काढल्या तालुक्याने, काळीज वन काळीज टू.
कोण कोण?
भाई तुझं नाव?
करण
करण. बाबाचं नाव?
किसन इंगळे, पिंपरीवाडी मेहकर.
कोणतं गाव? मेहकरचे भाऊ. तुम्ही?
निलेश चव्हाण.
हे बाबर आपला त्या याच्या पिक्चरातलं दिसते, छकुला पिक्चरातले आणि हो ना, टोपीन टिपिन लगेच माहोल दिसते. तुमचं नाव?
माझं नाव दीपक गजानन बुडके, राहणार बापूर, तहसील रिसोड.
पण भाऊ हे गजानन ना, दीपक दीपक सॉरी. तर दीपक भाऊची मित्रांनो खासियत अशी आहे, कॅम्प्युटर चालवतो भाऊ, कॅम्प्युटर <laughs> नाही का? भाऊचा परिचय राहिला. भाऊ खात पाणी काय गेले होते. भाऊ तुमचं नाव, गाव?
सागर. महागाव महागाव महागाव.
महागाव आहे, नांदेडमध्ये.
नाही चालला रिसॉर्ट रिसॉर्ट जवळ.
अच्छा अच्छा. कसा वाटला नाश्ता? कसा वाटला भाऊ नाश्ता?
एक नंबर छान. आदिवासी.
छान वाटला ना?
हो.
कडी गिडी हो का?
एक नंबर. थांब रे.
जेव्हा काही विषय नाही, जेव्हा.